मिस्टर सरपंच श्री विकास निंबाळकर यांनी त्यांच्या पूर्ण टीम सहित भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. विकासजी, आज तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
आता जर राज्याचं किंवा देशाचा जर विचार केला तर आता जे झपाट्याने काम विकास होतोय त्या मुद्द्यावर विरुद्ध दिशेला न राहता आपणही आपल्या गावाचा विकास करण्यासाठी प्रवाहात गेलं पाहिजे, त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता हे निर्णयाचं आम्हाला खूप म्हणजे सगळ्या आमच्या सामान्य लोकांनी बी त्याचं स्वागत केलेलं आहे आणि सर्व टीमाने आज आम्ही इथे प्रवेश केलेला आहे.
आता याच्यानंतर अध्यक्ष आहेत, तुमचा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालला होता विकास निंबाळकरांना तुमच्याकडे घ्यायचा, तर काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
मी विकास सरपंचाला एक 2 वर्ष मागं लागलो होतो, तुम्ही सत्तेत आहे म्हणजे ज्याची सत्ता आहे त्याच्यात प्रवेश करा. आणि ॲक्च्युली मी आपल्या ग्रामदैवताला नवस सुद्धा केला, सरपंचासनी विचारून नवस केला की सरपंचांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करावा. आज आपलं माझा नवस पूर्ण झाला, त्यात काय शंका नाही.
आता या ठिकाणी जाधववाडी गावचे माजी सरपंच आहेत. दादा, काय सांगाल आमच्या बघणारला, आज तुम्ही मामा भाच्याने भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे?
आम्ही प्रवेश केला म्हणजे कसं, सर्व लोकांची भावना म्हणजे जाधववाडीतले जे मतदार आहेत, निव्वळ सरपंचाच्या किंवा आमच्या दोघांच्या हेक्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी आलो नाही. जे सर्वसामान्य माणसं आहेत ते सर्वसामान्य माणसांनीच आम्हाला हे केलं की आपण सर्वांनी मिळून आता आपण प्रवाहाच्या विरोधात न राहता प्रवाहात जाऊया आणि गावचा विकास करूया, यासाठी आम्ही प्रवेश केला.
अमोलजी, तुम्ही भारतीय जनता पार्टीची धुरा सांभाळत होता आतापर्यंत, अजून पण सांभाळताय. आता ही पूर्ण निंबाळकर कंपनी भाजपमय झालेली आहे, तर तुमच्या जाधववाडी गावात 100% भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
काय नाही, आता विकास हे आम्ही एकत्र आता काम करू आणि चांगल्या पद्धतीने जाधववाडीतनं 100% एकही मत न जाता 100% कमळाला आम्ही मतदान करू.
तर मित्रांनो, जाधववाडीचा विकास होण्यासाठी जाधववाडीचे मिस्टर सरपंच, ज्यांच्या नावातच विकास आहे, त्या विकास निंबाळकरांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या पूर्ण कार्यकर्त्यांनीशी म्हणा किंवा 100% गाव आज भारतीय जनता पार्टीमध्ये नेण्याचं काम श्री विकास निंबाळकर यांनी केलेलं आहे. धन्यवाद.
नामदार.